मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या महिंद्रा सर्कलजवळ भीषण अपघात. सौ सुनीता किरण राजगुरू ही महिला जागीच ठार. सातपूरच्या महिंद्रा सर्कलजवळ आज सकाळी भरधाव वेगाने जाणाऱ्या आयशर ट्रकने दुचाकीस्वारास धडक दिली. या अपघातात दुचाकीच्या पाठीमागे बसलेल्या सौ सुनीता किरण राजगुरू या बेचाळीस वर्षांची महिला जागीच ठार झाली, तर दुचाकी चालवणारे त्यांचे पती किरण राजगुरू गंभीर जखमी झाले आहेत. हे सातपूर कॉलनीमध्ये भाडेतत्वावर राहतात. संत निवृत्तीनाथ यात्रेवरून परतीचा प्रवास करणाऱ्या वाहनांची गर्दी झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली आहे. त्यातच हा भीषण अपघात घडला.
नदीने उडवलं.
कोण आयशर गाडी होती का?
आयसर गाडी.
अच्छा, तुम्ही टू व्हीलर होते का?
टू व्हीलरवर.
बरं, काय नाव तुमचं
बाबा किरण पोपट राजगुरू.
आणि कुठं राहिलाय तुम्ही?
इकडेच्या कॉलनीमध्ये सातपूर.
घर नंबर?
हा?
घर नंबर?
भाड्याने राहतो मी तिथं.
भाड्यानं राहता का? तुम्हाला लागलं का?
म्हणजे काय आता?
अरे बापरे. हो ना, हो ना. आणि हां, आणि तुमच्या मिसेसचं काय नाव?
इकडं मधी लागेली.
तुमच्या मिसेसचं काय नाव?
हा?
तुमच्या मिसेसचं नाव काय?
सुनीता.
सुनीता.
लिंब.
हां हां. त्या गेलेत कराड हॉस्पिटलला गेलेत, कराड हॉस्पिटलला गेलेत.
सुनीता नि- लिंबा जाधव.
काय?
सुनीता लिंबा जाधव.
अच्छा, तुमच्या कोण आहे त्या?
मिसेस.
तुमच्या मिसेस आहे. अच्छा, कराड हॉस्पिटलला जा आता तुम्ही लवकर. हां
आयसर होती एक.
हां.
अं, ते जेंट्स आणि लेडीज चालले होते.
गाडीवर होते का? टू व्हीलर?
हा, टू व्हीलरवर.
हां.
आणि लेडीज आयसरवाल्याने कट मारला आणि लेडीज मागच्या टायराखाली आली.
अच्छा, गाडी कोणती? Two wheeler?
Two wheeler होती.
कुठे? सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, चेतन खैरनार, राहुल साळुंके यांनीही या घटनास्थळी तातडीने भेट दिली. या अपघाताची माहिती कळताच सातपूरचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पपाया नर्सरी ते सातपूर गाव दरम्यान वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली आहे आणि त्यातच हा अपघात घडल्यामुळे आणि त्यात सुनीता राजगुरू या जागीच ठार झाल्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.